बीडच्या चकलांबा गावामध्ये हा यज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. एरवी यज्ञ हा धार्मिक कार्यासाठी असतो, धार्मिक कुठलं तरी उद्दिष्ट साध्य करण्यासाठी असतो, परंतु या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्राच्या मंदिराची जी जमीन आहे ही जमीन परत मिळवण्यासाठी हा यज्ञ करण्यात आला आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी आजपासून या यज्ञाला प्रारंभ झाला आणि गावकरी देखील मोठ्या संख्येने या यज्ञामध्ये सहभागी झालेले आहेत. या प्रभू श्रीरामाच्या मंदिराची जवळपास 48 एकर जागा आहे आणि ही जागा अवैधरित्या हस्तगत करण्यात आली आहे, त्यावर अतिक्रमण करण्यात आलं आहे. या संदर्भातचा वाद जो आहे तो सुरू असला प्रशासकीय पातळीवर तरी ही जागा मात्र अद्याप या मंदिराला परत मिळालेली नाही आणि ती जागा परत मिळावी यासाठी आता प्रशासकीय दरबारी पाठपुरावा करण्याबरोबरच आता प्रभू श्रीरामाला साकडं हे गावकरी घालतायत आणि या ठिकाणी यज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. आता हा यज्ञ 2 दिवस चालणार असून यानंतर प्रशासकीय पातळीवर जी लढाई आहे ती देखील सुरू ठेवली जाणार आहे. या ठिकाणी ग्रामस्थ जे आहेत ते मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. आता एकीकडे प्रशासकीय पातळीवर ही लढाई सुरू असताना दुसरीकडे धार्मिक पद्धतीने यज्ञ करून आता प्रभू श्रीरामाला साकडं घालण्यात आलं आहे. आणि आता हे जे साकडं आहे ते प्रभू श्रीरामापर्यंत पोहोचणार का आणि ही जी प्रभू श्रीरामाची जागा आहे त्यावर अवैध कब्जा करण्यात आला आहे ती मंदिराला परत मिळणार का, हा खरा प्रश्न आहे. आता यामध्ये गावकऱ्यांना कसा यश येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हा एक आमच्या कृतीमध्ये पहिलाच यज्ञ असा आहे की प्रभू रामचंद्राच्या भूमीवरती जे काही या गावकऱ्याच्या म्हणण्यास्तव अनधिकृत अतिक्रमण झालेलं आहे याच्या निवारणार्थ आणि जे काही प्रभू रामचंद्रांचं आहे ते त्यांना भेटावं यासाठी गावकऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी पाचारण केलं आहे की तुम्ही यथायोग्य प्रभू रामचंद्रांच्यासाठी यज्ञ करा की जेणेकरून या यज्ञाच्या पुण्यफळाने या अतिक्रमण केलेल्यांना सद्बुद्धी प्राप्त होईल, भगवंतांचं जे काही आहे ते त्यांना प्राप्त होईल. यासाठी आमच्या या स्मृतीमध्ये हा पहिला एक यज्ञ असा आहे की या कार्यासाठी आम्ही या उद्देशाने करतोय. ज्या बाईटमध्ये तुम्हाला सांगितलं गेलं आहे तसे चार प्रधान यांचे संकल्प आहेत, त्या संकल्पाचा उच्चार करून आम्ही आतापर्यंत गणेश पूजन, पुण्यावाचन, ग्रहशांती केलेली आहे. आता यापुढे प्रभू रामचंद्रांचा 1.25 लक्ष जप करून त्याचा आम्ही हवन देखील उद्या करणार आहोत. हा असा द्वैदिनात्मक यज्ञ आहे या ठिकाणी आणि याच कार्यासाठी हा आयोजित केला आहे.
यज्ञ याच्यासाठी केला आहे की आम्हाला आता प्रभू श्रीरामचंद्राचा श्वास मोकळा करायचा, कारण इथून पाठीमागं आम्ही खूप वेळेस प्रशासनाला पण याच्या बाबतीत तक्रार दिली होती, परंतु याची कुणी दखल घेतली नाही. तर दखल न घेतल्यामुळं आम्हाला आता नाविलाजास्तव प्रभू श्रीराम यांच्या चरणी आम्हाला प्रार्थना करावी लागली की किमान प्रशासनाने याची दखल घेतली नाही तर मग साक्षात प्रभू श्रीरामचंद्रांनीच याची दक्षता घ्यावी, अशी यासाठी आम्ही हा पंचकुंड यज्ञ आम्ही आयोजित केलेला आहे.
किती एकर जमीन आहे सध्या कुणाकडे आहे आणि
ही पूर्ण दोन गटामध्ये जमीन आहे, तर दोन गटामध्ये ही जवळपास 48 ते 49 एकर क्षेत्र आहे.
Beed जिल्ह्यातील चकलंबा गावात ही श्रीराम देवस्थानची जागा आहे. या जागेवर अनधिकृतरित्या गावातील काही लोकांनी कब्जा करून एका कंपनीला खोटे डॉक्युमेंट करून लीज ॲग्रीमेंट करण्यात आलं. आम्ही गावातल्या सर्व लोकांनी याविषयी शासन दरबारी वेगवेगळ्या स्तरावरती न्यायालयीन लढाई चालू आहे आणि ही जी जागा आहे ती लवकरात लवकर मोकळी व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी यज्ञाचं आयोजन केलेलं आहे.
मात्र न्यायालय कशा पद्धतीने केलं?
सर, या ट्रस्टची जी खोटे डॉक्युमेंट आहेत हे सर्व डॉक्युमेंट मी तुम्हाला मीडियासमोर देत आहे की हे सर्व खोटे डॉक्युमेंट बनवले. या गावातल्या एका व्यक्तीनं एका कंपनीला हे लीजवर देण्यात आलं. हे सर्व कागदपत्र खोटे आहेत. न्यायालयामध्ये सुद्धा याविषयी आमची या मागच्या 9 तारखेला आर्ग्युमेंट झाली आणि त्याची पुढल्या तारखेमध्ये आम्ही त्याचे जे खोटे फर्जी डॉक्युमेंट आहेत ते न्यायालयाला सादर करणार आहोत.